ज्यांनी खुद सर्वाधी हे परमात्माला अर्पण केलं असेल तर त्याचं काय वर्णन करा. मग ते त्या देवाच्या नामाचा महिमा जाणतात की बाबा तू दान कर आणि पुण्य कर, नसेल तुझ्या दान होत तर पुण्य कर. मग पुण्य काय, दान केल्याने पुण्य होतं म्हणा, पण खरं पुण्य कशात आहे? हरिमुखी
म्हणा शिवमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा शिवमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा शिवमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा शिवमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
आता आपण एक माळ जपलो एका वाट्यावर बसून, तिथे एकाच माळीचं एक पुण्य होईल. पण तीच माळ जर आपण बेलापाशी, औदुंबरापाशी, पिंपळाखाली जपली तर हजार पटीने पुण्य जास्त. असं इतर वेळाला नाव घेण्यापेक्षा सकाळीच जो देवाचं नाव घेतो ती कितीतरी पटीने आहे. पहाटेच्या
प्रहरी म्हणा हरी हरी, पहाटेच्या प्रहरी म्हणा हरी हरी, पहाटेच्या प्रहरी म्हणा शिवहरी, पहाटेच्या प्रहरी म्हणा शिवहरी. तया सुख तरी नाही तुझे, तया सुख तरी.